शिवराज प्रतिष्ठानचे उगवता तारा माननीय आनंद पाटील दादा व सर्व पुरस्कार विजेते यांच्यासोबत एक छोटीशी आठवण. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपल्या ग्रुपला छत्रपती संस्कृती संवर्धन पुरस्कार हा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. तर शिवराज प्रतिष्ठान इचलकरंजी सन्मानपत्र आणि आपल्याला हा मिळालेला हा सर्वोच्च पुरस्कार. तर चला, त्या पुरस्काराच्या निमित्तानं दत्त दिव्यांग अँड निराधार सेवाभावी संस्था टाकवडे, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांच्याकडून हा एक सुंदर असा सर्वोच्च पुरस्कार आपल्या ग्रुपला देण्यात आला होता. तर त्या निमित्ताने माझे सर्व सहकारी मित्र आणि परिवार आणि नेहमी अखंडपणे गेले अनेक काळापासून जे कायम आपल्यासोबत आणि कायम सगळ्या गोष्टींचं सहकार्य करतात, त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन आणि ऋणी आहे, कारण आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपल्याला हा सर्वोच्च पुरस्कार मिळाला.
गरजेचे आहे. आज मी पुन्हा पाटील साहेब यांचं अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी असा मंच इथे उभारलेला आहे. मी जसं तुम्हाला सांगितलंय की मी एक व्यावसायिक आहे. एक प्लेअर म्हणजे काय? Sports person. माननीय संजयजी पाटील साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमने मला इथे इन्व्हाइट केले, त्याकरता मी आभारी आहे. आणि आज इथे जो मला पुरस्कार ते देणार आहे ते स्पोर्ट्सच्या माध्यमातून देणार. स्पोर्ट्स म्हणजे नेमकं काय? ईश्वराने जर आपल्याकडून एक पाय, एक हात काही जर घेतलं असेल, काही हिरावून घेतलं असेल, तर त्यांनी आगळी वेगळी क्षमताही आपल्याला दिलेली आहे. पण त्या क्षमतेचा वापर करणं हे आपल्यावर डिपेंड आहे. हे आपल्यावर डिपेंड आहे की त्याला आपण बघतो कशा प्रकारे. आपण जर त्याला लाचार म्हणू की माझ्या आयुष्यातच असं का बरं घडलं, तर मग ते लाचारीच्या स्वरूपात आहे. आणि आपण जर त्याला वरदान समजू तर वरदान स्वरूपात सुद्धा मिळेल. जर तुम्ही मला म्हणाल, वाळके साहेब, वरदान कसं आहे, तर वरदान साहेब, जे मला जे लाभलेलं आहे ते तुम्हालाही लाभलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये 2011च्या जनगणनेनुसार 2.75% दिव्यांगांची संख्या आहे, पण 2011 नंतर जी संख्या वाढलेली आहे त्यानुसार जर पाहतो म्हटलं तर 5
आरंभ करायचा आहे. दीप प्रज्वलन आणि लक्षात असू द्या, आपण अनुभवत आहे श्री दत्त दिव्यांग आणि सेवाभावी संस्था टाकवडेचा राज्यस्तरीय पुरस्कार.
थोडक्यात माहिती देण्यासाठी तुमच्यासमोर उभा आहे. तत्पूर्वी मी इथं आज आम्हाला चांगले मोठे जे आमच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष भेटले माननीय सचिन पाटील साहेब, त्यांचं मी प्रथम स्वागत करतो.
तसेच आमचे प्रमुख पाहुणे विजय गलगले साहेब त्यांचं देखील इथं स्वागत करतोय. तसेच या एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माझ्या पुरस्कार विजेत्या गुणीजनांचा मी इथं माझ्या संस्थेतर्फे, माझ्या सर्व टीमतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
आईच्या गर्भात. म्हणून असं काहीतरी आपण सुरू केलं पाहिजे की आईच्या गर्भात आई जेव्हा असते तेव्हाच आपण संस्कार दिले पाहिजे, तर पुढे आपल्याला काही काळजीच राहणार नाही, तो मुलगा चांगला निघेल. आज आपण जो मुलगा वाईट आहे त्याला आपण चांगला बनवायला जातोय, म्हणजे तुम्ही मेंटेनन्सच्या दृष्टिकोनातून बघितलं तर तुम्ही प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स करायला जातात, प्रेडिक्टिव्ह मेंटेनन्स, तुम्ही मेंटेनन्स झिरो करा. मशीनमध्ये जर तुम्ही बघितलं, मी मशीनच्या जान जायची याद यायचं आणि त्याचे ते अनुसरून करायचे, पण ते असं काही नाही आहे. मेडिटेशन आणि तुमची will power, आज तुम्ही जे जगता आहे तुमच्या विल पॉवरमुळे, आणि हीच will power तुम्ही मेडिटेशनमध्ये आणा तर मला वाटते तुम्हाला एकदम सुखी जीवन होईल. आज सुखी जीवनाचा इम्पॉर्टन्स आहे. पैशाला काही महत्त्व नाही. आज पैसे आहेत उद्या नाही. मोठे मोठे पैसेवाले त्यांना रात्री झोप लागत नाही. आपण सुखी आहात, आपण रात्री आरामात झोपू शकतात. मला एवढेच दोन शब्द बोलायचे, आपण स्वावलंबन व्हा. आम्ही जो आमचं प्रिन्सिपल ऑब्जेक्टिव्ह आहे आमच्या ट्रस्टचं स्वावलंबन करायचं, आणि आम्ही त्याच्यासाठी नवीन नवीन गॅजेट बनवत चाललेलो आहे. तुमच्याही मनात काही आयडिया असेल आमच्याकडे या, आपण स्टार्टअप म्हणून चालू करू. कधी कधी तुम्ही समाजात
जसं सरांनी मगाशी सांगितलं की तुमच्याकडे काही कला असतील किंवा काही असेल तर मी तुम्हाला मागच्या वर्षीच मला वाटतं मी इथं एक उद्योजक मनोज पाटील साहेबांनी मला पुरस्कार दिलता. आज जसं तुम्ही सगळं बसलाय तसं मी देखील तिथं बसलेलो. मला एक समाजकार्याची आवड पहिल्यापासूनच आहे आणि मी तुम्हाला एवढी गवाही देतो की तुमच्याकडे काही बिझनेस असू दे, ते गव्हर्नमेंट सबसिडी देईल, हे देईल, सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत, ते ज्या त्यावेळी ते बघाईल. पण मी तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे काही बिझनेस आयडिया असतील तर तुम्ही माझा कधीही नंबर घ्या. मी तुम्हाला सदैव एवढंच सांगतो की मी तुम्हाला कधीही अहोरात्री 24 तास मला फोन करा, मी तुमच्या तिथं काहीही कधीही येईन. माझे आता स्वतःचे टिश्यू पेपर आहेत, मी 40 महिलांना तिथं उद्योग दिलेला आहे. टॉयलेट रोल आहेत, मी स्वतः थायलंड फॉरेन साईडला मी देखील सप्लायर करतोय. माझी उत्तराखंड, पंतनगर, पुणा, चाकण, कराडमध्ये माझ्याकडे भरपूर म्हणजे अशा माझ्या मी स्वतः डेव्हलप केलेले बिझनेस आहेत. तुम्हाला काही आयडिया असेल तुमच्याकडे तर मला कधीही सांगा, मी त्याला स्वतः भांडवल लावून तुम्ही स्वावलंबीन व्हा. जसं सर बोलले तसे याच्या पुढे मी काही तुम्हाला बोलू शकत नाही.
जगणार ही प्रेरणा, प्रोत्साहन खरोखर त्यांना मिळत असतं. खरोखर अशा व्यक्तींच्या कार्यक्रमाला येणं म्हणजे आमचं सुद्धा भाग्य आहे, कारण चांगले कार्यक्रम भरपूर होत असतात, तिथं त्यांची प्रशंसा केली जात असते, परंतु समाजामध्ये जे मागे पडलेले लोक आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी खरोखर अशा कार्यक्रमाचं आयोजन या दत्त सेवाभावी संस्थेने संजय पाटील साहेब तुमचं खूप कौतुक आहे.
समोर आहे सगळे आणि सगळ्यांना विनंती आहे की आपण कृपया या हर्षदला लक्षात ठेवा. तर अशी ही सगळी लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जिवंत राहिला पाहिजे आणि ते काम श्री दत्त दिव्यांग संस्थेची टीम करत आहे. त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. हर्षदच्या जीवनामध्ये निश्चितच हर्ष फुलेल आणि या व्हीलचेअरच्या चाकांच्या गतीनुसार त्याचं आयुष्य बरेल, याबद्दल त्याला धन्यवाद. ही मॅन आणि हे वर्ल्ड स्ट्रॉंग मॅन म्हणून सन्मानित करण्यात आलं, त्यांना धन्यवाद. आणि आम्हाला अभिमान वाटतो की अशा व्यक्तींना आम्ही करता स्वतः श्रीमंत होणं ही एक जात असते आणि समाजसेवेसाठी अविरत स्वखर्चातून, बघा हे महत्वाचं आहे, त्यांची बहीण अनेक दिव्यांग लोकांना स्वखर्चातून सहलीचे आयोजन करताना.